छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये चिडवणं.
हां.
हो, म्हणजे मला नाही, प्रत्येक घरातल्या प्रत्येकाला तो तसाच आहे.
हां, हां.
म्हणजे त्याच्यामुळे सगळेजण हसतात, असं आहे.
हां.
प्रत्येक गोष्टीचा, कुठलीही गोष्ट करताना तो 10 वेळा विचार करायचा, की अरे ही आपल्यासाठी गरजेची आहे का? आणि नाही तिथे स्पेंड नाही करत होता. माझ्यासारखा, म्हणजे मी थोडी अशी नाही विचार करत. तो खूप, खूप, खूप बारकाईने विचार करतो प्रत्येक विचार करायची सांगायचं गेलं तर आहे ना, माझे पप्पा आधीपासून हुशार होते.
सगळ्यात जास्त आवडणाऱ्या 3 गोष्टी सांगायच्या.
त्याच्या मला <laughs> एक पण सांगू शकत नाही.
हां, हां. <chuckles> नाही, नाही, तसं नाही.
आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे त्याला त्यासाठी फॅमिली खूप इम्पॉर्टंट आहे.
ही गोष्ट तुम्हाला आवडते.
हो.
एक झाली. अजून?
कारण कसं असतं म्हणजे आत्ता नाही, म्हणजे त्याला कळतं की त्याने आई-वडिलांनी त्याच्यासाठी किती केलं आणि त्याला त्याची खूप जाणीव आहे.
हं.
आणि ते पुढं पण असेलच. म्हणजे ती एक खूप चांगली गोष्ट आहे.
नो डाउट. हां. एक गोष्ट ही झाली. अजून 2 गोष्टी.
बापरे! दुसरी गोष्ट मला आठवायला लागतील चांगल्या गोष्टी सांगायच्या गेल्या तर.
<chuckles> भाऊ कलेक्टर आहे. इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन अर्थात चांगला असल्याशिवाय नाही, पण बहिणीला आठवावं लागतंय.
<laughs> असं कधी
<chuckles> आता तुम्ही कलेक्टरची बहीण म्हणून फिराल, वावराल.
बापरे! हो, वावरते. मला अजून ना आमचे वकील इथले पण म्हणतात, "आता काय तुम्ही कलेक्टर, आता काय तुमची सगळी कामं होणार, आम्हाला पण मदत करा."
हां, हां.
असं तसं चालत असतं.
काय वाटतं या गोष्टीचं?
खूप छान. म्हणजे जे प्रत्येक जण मला भेटते ना, मग आता काय IASची बहीण आहे, इतकं प्राउड फील होतं ना, म्हणजे मी आता नाही सांगू शकत, पण खूप प्राउड फील होतं.
हां, एक गोष्ट आहे, तुम्ही सगळे लोकं साहेब म्हणतील, पण तुम्ही भावाला "अरे तेवढं कर ना माझं." तर हे जे फीलिंग आहे, कसं आहे शब्दात मांडाल?
हां. <laughs> नाही सांगू शकत मी, म्हणजे काही म्हणजे ते शब्दात मी सांगूच शकत नाही. म्हणजे असं लोकांसमोर मी त्याला देईल रिस्पेक्ट, पण अजून पण माझ्या फोनमध्ये त्याचं नाव सायड्या म्हणून सेव्ह आहे.
मित्रो नमस्कार. वय वर्ष 22, पहिलाच प्रयत्न, जनरल कॅटेगरीमधून देशात 26वी रँक मिळवलेला शिवांशजी, त्यांची ॲडव्होकेट बहीण आपल्यासोबत आहे, ज्यांचं नाव सिद्धी आहे. सिद्धी मॅम नमस्कार.
नमस्कार.
भाऊ कलेक्टर झाला आहे आज, पण तो बहिणीसाठी भाऊच असतो. एक छोटी मोठी भांडणं असतात, धुसफूस असते, 1-2 तास न बोलणे किंवा आठवडा न बोलणे, पुन्हा काय रे असं तसं. कसं आहे तुमचं बहीण भावाचं नातं?
खूप खेळीमेळीचं आहे आणि खूप जास्त त्रास देतो मला तो.
हां.
हो.
हां, कशाचा त्रास देतो?
त्रास म्हणजे सगळ्याच बाबतीत छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये चिडवणं.
हां.
हो, म्हणजे मला नाही, प्रत्येक घरातल्या प्रत्येकाला तो तसाच आहे.
हां, हां.
म्हणजे त्याच्यामुळे सगळेजण हसतात, असं आहे.
हां.
म्हणजे असं नाही की फक्त अभ्यास, अभ्यास. त्याला ह्या गोष्टी पण, त्याला फॅमिलीमध्ये राहणं किंवा फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करणं पण त्याला खूप आवडतं.
हां.
आता तो
त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मार मी खाल्लेला आहे लहानपणी. <chuckles> हो, खूप खोड्या काढतो.
हां.
<chuckles> अजूनपर्यंत पण.
अजून बरं. अर्थात.
परवाच आमची भांडणं झाली.
कशावरून झाली ती?
अशीच काहीतरी खायला आणलेलं आणि त्याने हातातनं ओढून घेतलं माझ्या. असं होत राहतं म्हणजे आमचं.
होत राहतं.
हां, हां, हां.
अर्थात मी समजतो घरोघरी मातीच्या चुली आहेत.
हां. <chuckles>
शिवांशजी तुमच्यासाठी भाऊ आहे, तुमच्यासाठी खोडकर आहे. पण आता सगळ्यांसाठी खूप मॅच्युअर मुलगा आहे.
हो, हो.
कलेक्टर आहे.
आहे.
ही जी त्याची मॅच्युरिटी आहे ना, ती कशी बिल्ड झाली आहे, तुम्हाला काय वाटतंय?
हं. त्याला खूप परिस्थितीची जाणीव होती आधीपासून आणि त्यामुळे तो प्रत्येक गोष्टीचा कुठलीही गोष्ट करताना तो 10 वेळा विचार करायचा, की "अरे, ही आपल्यासाठी गरजेची आहे का?"
हां, हां.
आणि नाही तिथे स्पेंड नाही करत होता. माझ्यासारखा म्हणजे मी थोडी अशी नाही विचार करत. तो खूप, खूप, खूप बारकाईने विचार करतो प्रत्येक गोष्टीचा. त्यामुळे हो, मी मोठी आहे.
तो लहान आहे, तुम्ही मोठे आहात. पण तरीसुद्धा त्याची विचार करण्याची पद्धत चांगली आहे.
हो, हो.
तर हे कसं काय?
खूप, खूप जास्त.
तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
खूप जास्त तेच मॅच्युअर मॅच्युअर आधीपासून आहे तो आणि विचार करायची पद्धत म्हणायला गेलं तर म्हणजे म्हणजे तो मला सांगायचा, की "दीदी अगं असं नको करू, तसं कर." म्हणजे त्याने मला सांगितलं, की अशा गोष्टी, ह्या गोष्टी अशा करायला पाहिजे, तू असं नको करू. आता मी कधी त्याच्यासमोर बोलले नाही, पण मला पण त्या गोष्टीचा खूप हेवा आहे आणि मी सगळ्यांना पण सांगत असते, की खूप जास्त मॅच्युअर आहे तो.
खूप जास्त खरंच मॅच्युअर आहे.
हो.
म्हणजे वयाच्या तुलनेत बघितलं तर.
हो, वयाच्या तुलनेत.
काही-काही मुलं 40ची आली तरी पण ते अजून आई-वडीलच म्हणजे स्पून फीडिंग तसं असतं.
हो. हां. हो, बरोबर, बरोबर.
तर याचं तसं नाहीये, की मॅच्युरिटी खूप आहे.
नाहीये, बिलकुल नाहीये. हो.
लोकांचं एनालिसिस करण्याची एक स्किल आहे, ती डेव्हलप झाली.
हं.
काय वाटतं ते कसं डेव्हलप झालं असेल त्याचं?
विचार करायची सांगायचं गेलं तर आहे ना, माझे पप्पा आधीपासून हुशार होते आणि माझ्या पप्पांचे मी म्हणते माझ्या पप्पांचेच गुण त्याच्यात आलेले आहेत.
हां.
म्हणजे पप्पा आधीपासून हुशार, म्हणजे GK म्हणजे सगळ्या गोष्टी माहिती असतात माझ्या पप्पांना.
ओके.
मग त्यांचं असं डिस्कशन व्हायचं. आम्ही KBC बघायचो.
हं.
KBC हां, सोबत KBC बघायचो. मग त्याच्यावरती पण प्रश्नांवरती डिस्कशन व्हायचं.
हं.
त्या पद्धतीने त्याचे विचार असे होत गेले, डेव्हलप होत गेले.
डेव्हलप होत गेलं. हे खूप कौतुकास्पद आहे.
हो.
भाऊ म्हणून सगळ्यात जास्त आवडणाऱ्या 3 गोष्टी सांगायच्या.
त्याच्या मला <laughs> एक पण नाही सांगू शकत मी.
हां, हां. <chuckles> नाही, नाही, तसं नाही.
आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे त्याला त्यासाठी फॅमिली खूप इम्पोर्टंट आहे.
ही गोष्ट तुम्हाला आवडते.
हो.
एक झाली. अजून?
कारण कसं असतं म्हणजे आत्ता नाही म्हणजे त्याला कळतं की त्याने आई-वडिलांनी त्याच्यासाठी किती केलं आणि त्याला त्याची खूप जाणीव आहे आणि ते पुढं पण असेलच.
हं.
म्हणजे ती एक खूप चांगली गोष्ट आहे.
नो डाउट. हां. एक गोष्ट ही झाली. अजून 2 गोष्टी.
बापरे! दुसरी गोष्ट मला आठवायला लागतील चांगल्या गोष्टी सांगायच्या गेल्या तर.
<chuckles> भाऊ कलेक्टर आहे. इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन अर्थात चांगला असल्याशिवाय नाही, पण बहिणीला आठवावं लागतंय.
<laughs> असं कधी सांगण्याची वेळ नाही ना आली त्याच्याबद्दल चांगलं.
<chuckles> आली. हां, हां. एक गोष्ट आहे की फॅमिलीशी कनेक्ट राहायला आणि त्याला खूप आवडतं.
<unintelligible> हो.
दुसरी गोष्ट?
मॅच्युअर आहे तो. म्हणजे तो खूप म्हणजे सगळ्या गोष्टींचा खूप विचार करतो. कुठलीही गोष्ट करताना म्हणजे माणसांचा पण विचार करतो तो. त्यांना काय हर्ट होईल का?
हां.
हां, ह्याचा पण खूप विचार करतो तो. आणि तिसरी गोष्ट मला असं वाटलेलं, की तो जास्त म्हणजे इंट्रोव्हर्ट आहे तो, एक्स्ट्रोव्हर्ट नाहीये. म्हणजे बाहेरच्यांसाठी.
हां, हां. घरच्यांसाठी आहे.
मला घरच्यांसाठी आहे, पण बाहेरच्यांसाठी तो जास्त असं मिक्स होत नाही लगेच. मग मला असं वाटलेलं जेव्हा रिझल्ट वगैरे लागेल, थोडं नाही का तो असं म्हणजे लोकांसोबत बोलायला थोडं असं नाही बोलणार असं म्हणजे नाही का थोडं असतं ना, की हां, पण त्याने खूप छानरित्या म्हणजे आमच्या घरात म्हणजे आमच्या घरी लोकं येत होती.
हां. हं, हं, हं. मीडियाला कसं हँडल करणं.
कुठली म्हणजे प्रतिष्ठित लोकं पण येत होती, अशी साधी म्हणजे माझ्या पप्पांच्या गावातली वगैरे पण लोकं येत होती.
हां. हां, हां, हां.
पण तो प्रत्येकाशी एवढा चांगला बोलत होता आणि त्या समोरच्या व्यक्तीला असं वाटत होतं, की अरे हा आपलाच आहे.
हं.
असं त्याने म्हणजे खूप चांगलं हँडल केलं लोकांना. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं, की तो एवढं चांगलं, कारण तो त्याचा अभ्यास आणि घर त्याच्याशिवाय त्यांनी असं लोकांसोबत जास्त मिसळलाच नाही. तर मला असं वाटलेलं, की त्याला व्यवस्थित हँडल नाही करता येणार लोकांना, पण खूप छान हँडल करतोय तो लोकांना.
ही बहीण म्हणून प्रतिक्रिया आहे मित्रांनो. त्यामुळं ती त्यांच्या खेळीमेळीच्या वातावरणाच्या लेव्हललाच आहे.
हां.
त्यामुळे हे लक्षात घ्या.
हां, हां, हां.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्ही वकील आहात.
हो.
तुमचं कधी चर्चा व्हायची या सगळ्या संदर्भात? कायदा, सोसायटीत ह्या गोष्टी घडतात.
हो, व्हायची, व्हायची. म्हणजे लँडमार्क केसेस वगैरेवर पण आम्ही डिस्कशन केलेलं आहे, कोणत्या-कोणत्या आहेत, काय-काय आहेत.
हां, हां, हां.
म्हणजे त्याचा अभ्यास तो झालेलाच होता ना, मग तो पण माझ्याशी बोलायचा आणि मला जेवढं माहिती आहे थोडंफार त्याला सांगायचे मी असं.
आता तुम्ही कलेक्टरची बहीण म्हणून फिराल, वावराल.
बापरे! हो, वावरते. मला अजून ना आमचे वकील इथले पण म्हणतात, "आता काय तुम्ही कलेक्टर, आता काय तुमची सगळी कामं होणार, आम्हाला पण मदत करा."
हां, हां.
असं तसं चालत असतं.
काय वाटतं या गोष्टीचं?
खूप छान. म्हणजे जे प्रत्येक जण मला भेटते ना, मग आता काय IASची बहीण आहे, इतकं प्राउड फील होतं ना, म्हणजे मी आता नाही सांगू शकत, पण खूप प्राउड फील होतं.
हां, एक गोष्ट आहे, तुम्ही सगळे लोकं साहेब म्हणतील, पण तुम्ही भावाला "अरे तेवढं कर ना माझं." तर हे जे फीलिंग आहे कसं आहे शब्दात मांडाल?
हां. <chuckles> नाही सांगू शकत मी, म्हणजे काही म्हणजे ते शब्दात मी सांगूच शकत नाही. म्हणजे असं लोकांसमोर मी त्याला देईल रिस्पेक्ट, पण अजून पण माझ्या फोनमध्ये त्याचं नाव सायड्या म्हणून सेव्ह आहे.
सायड्या.
हां. <chuckles> हां, म्हणजे मी त्याला सायड्याच म्हणते.
बघा मित्रांनो, हां.
मी असं कधी त्याला, आम्ही त्याला घरी साई म्हणतो.
हां.
शिवांश नाही म्हणत. साई नाव आहे त्याचं घरी.
हां.
मग मी अजून पण सायड्या नाव सेव्ह आहे. हो, हो.
त्याच्या खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. असंच भावा-बहिणीचं असंच असतं सगळीकडे, आमच्या काय आणि सगळ्यांच्याकडे.
हां, हां.
मला एक गोष्ट सांगा, या वयातली मुलं-मुलींना हे विद्युत रोषणाई, बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंड याच्यामध्ये खूप भरकटतात.
हं. हां, खूप भर पडतात.
शिवांशजी त्या बाबतीत एकदम well sense, well match, advance sense वापरतात त्या सगळ्या गोष्टीत.
हो.
ती गोष्ट कशी काय असेल तुम्हाला वाटतंय?
तो त्याच्या गोलकडे खूप फोकस्ड होता. म्हणजे त्याला असं नाही की त्याला मित्र नाहीत, त्याला मित्र आहेत.
हं.
पण त्याला ते कळलं की मित्रांना कुठे ठेवायचं आणि आपल्या करिअर. तर त्याने त्या गोष्टी मिक्स नाही केल्या.
हं.
म्हणजे फ्रेंड्स फ्रेंड्सच्या जागी ठेवले, करिअर करिअरच्या जागी ठेवलं. म्हणजे करिअरमध्ये त्याने कोणालाच नाही आणून दिलं. म्हणजे फॅमिली पण, म्हणजे त्याला तो म्हणजे आमच्या फंक्शन्सला पण एवढा अटेंड नव्हता करत, की नाही मला नाही करायचं किंवा त्याच्या त्याच्या वेळेनुसार आम्ही एखादी प्लॅन करायचो.
कधीच नाही. हां.
हां, तसं मला हा आजार हां.
म्हणजे ऑलरेडी तुमच्यासाठी तो कलेक्टरच आहे.
हां, कारण त्याने त्याचं स्केड्यूल बनवून ठेवलेलं ना पूर्ण.
<laughs>
मग जसा त्याला टाईम मिळायचा, मग तसं आम्ही कधीतरी प्लॅन करायचो, की बाबा भेटूयात असं, असं.
हां, हां.
तर त्या गोष्टी खूप त्याने क्लिअर ठेवलेल्या, की मला हे करायचंच आहे.
तुम्ही दोघं पण लहानपणापासून एकाच शाळेत होता?
नाही, त्याला तो वेगळ्या शाळेत होतो आम्ही.
वेगळ्या शाळा. ओके. तुम्हाला वकिलीकडे जावं असं कसं वाटलं, की घरच्यांनी सांगितलं?
नाही, नाही. मला आधी मी मी आधीपासून ठरवलेलं की मला व्हायचं.
वकीलच व्हायचंय.
हो, हो.
पण शिवांशनं असं काय लहानपणी होतं का बाबा तुला फुटबॉल खूप आवडायचा.
खूप आवडायचं.
अजून पण हे असेल तर ते बाबा ते करू आपण वगैरे असं काय होतं का?
नाही, असं त्याला म्हणजे एक अशी मजा-मस्करीमध्ये आमचं चालायचं. त्याचं नाव साई आहे ना, ते साईच्या ते उरलं ते IAS होतं.
हां.
SAI Sai.
हां.
मग असंच IAS, IAS, मी IAS असं ते टाईमपासमध्ये झालं, पण असा कधी विचार नव्हता केला त्याने, की तो UPSC clear करेल किंवा UPSC करेल प्रिपरेशन.
हां. करेल वगैरे. हां, हां, हां. तुमच्या हातचं जेवण वगैरे त्याला कुठलं पदार्थ आवडतो वगैरे?
पदार्थ तसं खूप मी खूप वेगवेगळं करते आता मी आणि हेल्दीमध्ये मी जास्त करायचा प्रयत्न करते.
कर करता. हां. पण त्या म्हणजे तुमच्या बंधूंना आवडणारा?
सँडविच खातो.
तुमच्या हातचं खूप आवडतं.
हो, हो.
ओके.
तसं तो सगळंच आवडीने खातो. त्याला आवड आहे खूप खायची.
वेगवेगळ्या गोष्टी.
हो.
हां, हां, हां. तुम्ही वेळ दिला, तुम्ही बोलला.
<chuckles>
ॲक्चुअली काय असतं मित्रांनो, एक लक्षात घ्या. मित्रांमध्ये गप्पा-टप्पा मारणं वेगळी गोष्ट आहे आणि कॅमेरासमोर बोलणं एक वेगळी गोष्ट आहे.
हं. हां.
त्याच्यामुळं प्रत्येक माणूस कम्फर्ट होईल असं नाही, पण तरीही तुम्ही माझ्या हिशोबाने खूप मोकळेपणाने बोलला, वेळ दिला.
हो. <chuckles>
अजून काही इतर भावंडांना तुमचे सगळे आता बघणारे जे भाऊ बघतात आहे, तुम्ही सगळ्यांसाठीच बहीण आहात, आमच्यासाठी बहीण आहात.
हं. हां.
इतर भावंडांना काय सल्ला द्याल?
मी सांगेल की म्हणजे जे असतात ना गोल्डन इयर्स 21 to 30, तेव्हा आपल्या करिअरकडे जास्त फोकस करा आणि बाकीच्या गोष्टींना कमी ग्रॅव्हिटी द्या.
पण ॲक्चुअली काय आहे ना, त्या इतर म्हणजे वाईट गोष्टींकडे अट्रॅक्ट करणाऱ्या गोष्टींचा ॲक्सेस खूप आहे ताई.
हां, लगेच होतो ॲक्सेस.
तर तो ॲक्सेस असल्यामुळं मुलं बिघडतात आहे. तर त्यावर तुम्हाला काय वाटतंय एक वकील म्हणून?
मला असं वाटतं माहिती आहे का, आपण आपल्यावर कंट्रोल करायला पाहिजे. म्हणजे आपणच आपण एनालिसिस करून कमी केल्या पाहिजेत गोष्टी.
करायला. हं, हं.
बाकी काय हां.
काही गोष्टी महत्त्वाच्या. खरं आहे. मित्रांनो, ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला तोच यामधून मेसेज भेटेल की माइंड कंट्रोल, स्वतःवर स्वतःचा ताबा असेल तर काही गोष्टी अचीव्ह करण्यात नक्कीच भर पडते.
हां, mind control.
तुम्ही वेळ दिला, आमच्याशी बोलला, त्याबद्दल खूप खूप मनपूर्वक धन्यवाद ताई.
Thank you. Thank you so much. Thank you.
तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.
<chuckles> Thank you.